माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू ग्रंथन. रत्ना अलकामाई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर. मी गुलाबाईचे गाणे म्हणत आहे. येथून दाणे पेरत जाऊ माळियाच्या दारी, हळूच पाय ठेवा गुलाबाई तुमच्या साकळ्यावारी. येथून दाणे पेरत जाऊ माळियाच्या दारी, हळूच पाय ठेवा गुलाबाई तुमचे जोडवे भारी. येथून दाणे पेरत जाऊ माळियाच्या दारी, हळूच कंबर ठेवा गुलाबाई तुमचा कंबरपट्टा भारी. येथून दाणे पेरत जाऊ माळियाच्या दारी, हळूच हात ठेवा गुलाबाई तुमच्या पाटल्या भारी. येथून दाणे पेरत जाऊ माळियाच्या दारी, हळूच हात ठेवा गुलाबाई तुमचा चुडा भारी. येथून दाणे पेरत जाऊ माळियाच्या दारी, हळूच गळा ठेवा गुलाबाई तुमची ठुशी भारी. येथून दाणे पेरत जाऊ माळियाच्या दारी, हळूच गळा ठेवा गुलाबाई तुमचा रणयार भारी. येथून दाणे पेरत जाऊ माळियाच्या दारी, हळूच कान ठेवा गुलाबाई तुमचे टापस भारी. येथून दाणे पेरत जाऊ माळियाच्या दारी, हळूच नाक ठेवा गुलाबाई तुमची नथनी भारी. येथून दाणे पेरत जाऊ माळियाच्या दारी, हळूच कंपा ठेवा गुलाबाई तुमची टिकली भारी. येथून दाणे पेरत जाऊ माळियाच्या दारी, हळूच कंपा ठेवा गुलाबाई तुमची बिंदी भारी. येथून दाणे पेरत जाऊ माळियाच्या दारी, हळूच वेणी ठेवा गुलाबाई तुमचा गजरा भारी.